Pimpri Chinchwad शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारी टोळक्यांनी दहशत माजवली आहे. चिंचवडमधील वाल्हेकरवाडी परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात टोळक्याने वाहनांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली. वाल्हेकरवाडीतील घटनेने स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. टोळक्याने थेट रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या सहा फोर व्हीलर आणि तीन रिक्षांना लक्ष्य केलं. सिमेंटच्या गट्टूंचा वापर करून वाहनांची काच फोडण्यात आली, तसेच वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलं आहे. काही तरुण जोरजोरात आरडाओरडा करत होते. त्यांच्याकडे काहीतरी वस्तू होत्या. अचानक गाड्यांवर फेकू लागले. आम्ही घाबरून घरातून बाहेरच आलो नाही, असं नागरिकांनी सांगितलं. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली असून हे सराईत गुन्हेगार असल्याचं प्राथमिक चौकशीत समोर आलं आहे. पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिकांच्या मदतीने इतर आरोपींचा शोध घेतला जात आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडमध्ये रस्त्यांवरील सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या टोळक्यांवर अंकुश लावण्यासाठी पोलिसांची कसोटी लागणार आहे. पुढील तपास आणि गुन्हेगारांवर कोणती कारवाई होते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
काल रात्री अडीच वाजेच्या सुमारास, दोन वीस ते अडीचच्या सुमारास एक वाहनांच्या तोडफोडीची घटना चिंचवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वाल्हेकरवाडी परिसरामध्ये झालेली आहे. साधारणतः एक सातशे आठशे मीटरच्या परिसरामध्ये जे रस्त्याला लागून असलेले वाहनं होते, ज्याच्यामध्ये आतापर्यंत सहा कार आणि तीन मालवाहतुकीचे छोटे टेम्पो असे नऊ वाहनं आतापर्यंत निष्पन्न झालेले आहेत. सदर ठिकाणी आम्हाला सकाळी माहिती मिळाल्यावरती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली आणि या प्रकरणात तपास चालू आहे. आम्ही C C T V footage collection करतो आहोत आणि परिसरातले जे रेकॉर्डवरच्या आरोपी आहेत त्याच्यापैकी काही लोकांची नावं ह्या घटनेत समाविष्ट असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यातल्या दोन व्यक्ती आमच्या ताब्यात देखील आहेत आणि एक साधारणतः चार ते पाच व्यक्ती याच्यामध्ये असाव्या असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. अजून त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता सुरू आहे आणि तपासांती सर्व बाबी स्पष्ट होतील.
अशा प्रकारची वाहनांची तोडफोड करण्यामागचं काही कारण समोर आलंय का याबाबत काही?
असं काही विशेष असं कारण दिसून येत नाही आहे, पण मग बऱ्याच वेळेस रात्री उशिरा जे अल्पवयीन मुलं किंवा हे दारूच्या नशेमध्ये असतात, दारूच्या नशेमध्ये केलेलं कृत्य आहे, पण याच्यामागे काही दहशत पसरवण्याचा हेतू आहे का किंवा काही जबरी चोरीचा वगैरे हेतू आहे का, याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे. फिर्याद घेण्याची प्रक्रिया चालू आहे. तपासांती मी याच्यावर कमेंट करू शकेल.